श्रीरामांचा विषय निघाला की त्यांचा महान भक्त हनुमानाचे नाव स्वाभाविकपणे लक्षात येते. लहानपणापासूनच आपण हनुमानाला श्रीराम भक्त म्हणूनच ओळखत आलो आहोत, कारण या दोघांमध्ये जसे भक्त आणि देव यातील नाते दिसते ते इतर कोठेही दिसत नाही. पण तुम्हाला माहीत आहे का, श्रीराम आणि हनुमान यांच्यात फक्त देव आणि भक्त हे एकच नाते नव्हते, तर ते एकमेकांचे भाऊही होते. एका कथेनुसार श्रीराम आणि हनुमान यांच्यात केवळ भक्तीचेच नाही तर बंधूचेही नाते होते. हनुमानांची आई अंजनी आणि श्रीरामांची आई कौशल्या आहे. हनुमानांचे वडील केसरी आणि श्रीरामांचे वडील दशरथ आहेत. आई वडिलांमध्ये फरक असूनही हनुमान हा भरताप्रमाणेच रामाचा भाऊ होता. हनुमान चालिसामध्ये लिहिले आहे की भगवान श्रीराम हनुमानजींना म्हणतात, तुम मम प्रिय भरत ही समभाई. म्हणजेच Ram म्हणतात की हे हनुमाना, तू मला भरता इतकाच प्रिय आहेस. श्रीराम असे का म्हणाले हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीरामचरितमानसनुसार अयोध्येचा राजा दशरथ याला कौशल्या, कैकई आणि सुमित्रा या तीन राण्या होत्या. राजा दशरथांकडे भरपूर धनसंपत्ती होती, त्यांची प्रजा आनंदी होती, सगळे काही ठीक होते. पण राजा खूप चिंतेत होता, कारण राजाला मुलबाळ नव्हते, राज्याला वारस नव्हता. याच चिंतेचे निरसन करण्यासाठी राजा आपल्या गुरूंकडे म्हणजेच गुरु वशिष्ठांकडे गेला. गुरु वशिष्ठ त्याला म्हणाले, महाराज चिंता करू नका, आपण पुत्रकामेष्टी यज्ञ करू, पण हा यज्ञ शृंगी ऋषींच्या नेतृत्वाखाली करावा लागेल. गुरु वशिष्ठांच्या आज्ञेवरून राजा दशरथाने शृंगी ऋषींना पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याची विनंती केली. शृंगी ऋषी त्यासाठी तयार झाले. राजाने गुरु आज्ञेनुसार पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञातून अग्निदेव हातात खीर भरलेले भांडे घेऊन पवित्र अग्निकुंडातून प्रकट झाले आणि राजा दशरथाला म्हणाले, या भांड्यातील ही खीर तुमच्या तीनही राण्यांना खाऊ घाला. राजा दशरथाने आधी खिरीचा अर्धा भाग ज्येष्ठ राणी कौशल्या हिला दिला. नंतर उरलेली अर्धी खीर राणी सुमित्रा आणि राणी कैकईला देण्यात आली. पण आपल्याला सगळ्यात शेवटी खीर मिळाली म्हणून राणी कैकई राजा दशरथांवर रागवली. तेव्हा भगवान शंकरांनी भ्रम निर्माण केला आणि एक गरुड तेथे आला आणि कैकईच्या हातातील खीर घेऊन उडून गेला. तो गरुड अंजन पर्वतावरील अंजनी देवीपर्यंत पोहोचला. त्यावेळी अंजनी देवी तपश्चर्येत मग्न होती. त्याने उचलून आणलेला कैकईचा प्रसाद अंजनी देवींच्या हातात दिला. अंजनी देवीने खीर देवाचा प्रसाद म्हणून खाल्ली. दुसरीकडे कौशल्या आणि सुमित्रा यांनी आपला मोठेपणा दाखवत आपल्या प्रसादाचा काही भाग कैकईला दिला.
काही दिवसातच तीनही राण्या गर्भवती राहिल्या. इकडे खीर खाल्ल्याने अंजनीही राजा दशरथांच्या तीन राण्यांप्रमाणे गर्भवती झाली. योग्य वेळ आली तेव्हा राजा दशरथांच्या घरी श्रीराम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. दुसरीकडे अंजनीने हनुमानांना जन्म दिला. अशा प्रकारे संकटे आणि दुःख दूर करणारे राम आणि हनुमान जन्मास आले. राम आणि हनुमान यांचा जन्म एकाच खिरीपासून झाला असल्याने दोघेही भाऊ मानले जातात. तिथीनुसार श्रीरामांच्या जन्मानंतर सहा दिवसांनी हनुमानांचा जन्मदिवस साजरा केला जातो. श्रीराम आणि हनुमानांच्या जन्माची कारणे सांगणारे दोन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत. त्या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनवर देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.